नमस्कार मित्रांनो, मी Prashant Ahire, Prashant Ahire geography YouTube चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आपण अतिशय महत्त्वाची माहिती म्हणजे सागरशास्त्र या संबंधित आपण बोलणार आहोत आणि जगातील महत्त्वाचे चार मोठे महासागर, त्याच्यातला एक इंडियन ओशन आणि इंडियन ओशनचे दोन भाग जे की अरेबियन सी आणि बे ऑफ बेंगाल. त्याच्यातला आपण अरेबियन सी जो आहे त्या भागामध्ये या ठिकाणी आलेलो आहोत. आता समोर तुम्हाला जे काही पाहायला मिळतंय तो म्हणजे अरेबियन सी. हा दादर चौपाटीचा एरिया आहे, म्हणजे अरबी समुद्राचा. समोर प्रचंड प्रमाणामध्ये तुम्हाला लाटा येताना पाहायला मिळत आहे. आता जर बघितलं, मुंबई शहर आजूबाजूला वसलेलं आहे, 7 बेटांचं शहर. ते 7 बेटं म्हणजे लहान कुलाबा, मोठा कुलाबा, माहीम, माझगाव डॉक, नंतर परळ आणि वरळ असे भाग आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि सी लिंक प्रोजेक्ट जो आहे 95मध्ये जेव्हा नितीनजी गडकरी साहेब ज्यावेळेस बांधकाम मंत्री होते त्यांच्या काळामध्ये या ठिकाणी आपल्याला पूर्ण हे बेट कसे जोडले गेले, सासरी बेट म्हणायचे याला. तर असो, आता या लाटा येण्यामागचं कारण काय आहे? कारण की दिवसा पाण्याचं तापमान कमी असतं, कारण उशिरा तापतं, उशिरा थंड होतं आणि जमीन लवकर तापते, लवकर थंड होते. म्हणून जमिनीच्या भागाकडे जास्त तापमान असल्यामुळे कमी दाबेचा पट्टा तयार होतो आणि समुद्राकडे कमी तापमान असल्यामुळे जास्त दाबेचा पट्टा तयार होतो आणि जास्त जास्त दाबेच्या पट्ट्याकडून कमी दाबेच्या पट्ट्याकडे वारे वाहतात आणि वॉटर सरफेस एरिया म्हणजे पाण्याचा जो पृष्ठभाग आहे त्याच्याशी ते घर्षण झाल्यानंतर हे जमिनीकडे दिवसा खारे वारे वाहतात. रात्री जमिनीकडून वारे जेव्हा समुद्राकडे जातात तेव्हा लाटा समुद्राच्या मध्ये या ठिकाणी जात असतात, तेव्हा त्याला आपण मतलई वारे म्हणतो. आणि हे वारे जेव्हा आता दिवसा जर खारे वारे जेव्हा येतात त्यावेळेस जेव्हा लाटा किनारी भागाकडे येतात तेव्हा असं बीच तयार होतं. कारण की समुद्री भागामध्ये जो खडकार प्रदेश आहे त्याचं वेदरिंग प्रोसेस, इरोजन प्रोसेस झाल्यानंतर सॉईल पार्टिकल मोकळे होतात आणि सॉईल पार्टिकल मोकळे झाल्यानंतर या ठिकाणी ते वाहत येऊन किनारी भागावर त्याचं निक्षेपण होतं, म्हणजे संचयन होतं, डिपोजिशन होतं. तर मित्रांनो, यामुळे असे बीच तयार होतात. पर्यटन दृष्टिकोनातून फार महत्त्वाचे आहेत. सुंदर असा नजारा आपल्याला पाहायला मिळत आहे. उंच उंच बिल्डिंगा, त्याच्यानंतर हे उद्यान देखील त्या भागामध्ये आहे. इथं जवळच बाळासाहेब ठाकरेंचं स्मृती स्थळ, शिवाजी पार्क, त्यानंतर चैतन्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं चैतन्यभूमी, हे सगळ्या काही ऐतिहासिक गोष्टी देखील आपल्याला पाहायला मिळतात. तर अशीच माहिती वेळोवेळी मित्रांनो मी देत राहील. तर मी इथेच थांबतो. धन्यवाद.